मॅडम, मी सागर कछवा. माझे वडील दिवंगत कर्मचारी दिलीप नरसिंग कछवा हे ग्रामपंचायत अ, तिरपळ्याला ग्रामसेवक या पदावर कार्यरत असताना मयत पावले. त्यांना आज जाऊन चार वर्ष झाले तरी माझा माझा गट विमा अजून मिळालेला नाही आहे.
कोण आहेत तिथे ग्रामसेवक?
नाही, गट विमा गट विमा शासकीय गट विमा योजनेचं.
तुम जिल्हा परिषद पर्यंत आलाय का त्याचं प्रस्ताव?
हो मॅडम, कमीत कमी पाच ते सहा वेळा त्रुटी लावली गेलेली आहे. इकडनं सगळा प्रस्ताव गेलेला आहे.
नाव सांगा, मी नोंद घेते.
दिलीप नरसिंग कछवा,
तुमचा प्रस्ताव कोणी पाठवला?
अ, ग्रामपंचायत अ, आपलं पंचायत समिती चाळीसगाववरनं.
पंचायत समितीचा कोण आहे मॅडम?
ठीक आहे,
कुठलाही प्रस्ताव विहित पद्धतीने न पाठवल्यामुळे त्रुटी लागतात. एक तर दोनच कारण आहेत, तुम्ही एक तर जीव लावून काम करत नाही आणि एक तर त्यांना पैसे दिल्याशिवाय ते प्रस्ताव मंजूर करत नाही.
तरी पण चार वर्ष नाही झाले.
हे दोनच अर्थ याच्यातनं निघतात.
त्याआधी पाठवलेला आहे तो
आणि
हो बरोबर आहे.
प्रस्ताव, मी आता आहे पण
पाच वेळेस प्रस्ताव परत परत खाली येतो. प्रस्तावाचं कोण कोणाकडे येतो हा
नाही मॅड दादा
माझ्यापर्यंत पोहोचेल.
प्रस्ताव तुमच्याकडे?
दादा
थांब रे, आलं माझ्या लक्षात.
अकलाडे बीपी ना ग्रामपंचायत.
प्रस्ताव कोणाकडे येतो हा? सर तुम्ही एकदा खाली सगळ्या जिल्ह्यात सगळ्यांना सूचना द्या की ह्याच नमुन्यामध्ये प्रस्ताव आला पाहिजे. त्या नमुन्यामध्ये आला तर परत परत कशाला त्रुट्या लागतील? पाच पाच वेळेस प्रस्ताव.
सर, जिल्हा परिषदमध्ये हे फाईल्सचं जाणं येणं त्रुटीसाठी मी सक्त मनाई केली चार महिन्यापासून, आंतरविभागात सुद्धा आणि पंचायत समिती टू झेड पी सुद्धा. जर त्रुटी आली, जरी त्रुटी असली, इथे सगळ्यांना ही सूचना आहे की तुम्ही जाऊन बसून तो फक्त कागद द्या, फाईल परत जाणार नाही.
त्यांचा प्रॉब्लेम नाही आहे. इथून जातोय फक्त एफ डी मधूनच तिथे तिथं पाच दहा गेला मॅडम, तो इकडनं पूर्ण व्यवस्थित बनवलेला आहे.
मॅडम तुमच्या जिल्हा परिषदला आहे ना, म्हणजे
हे त्रुटी वगैरे लावून
त्रुटी लावणारे स्पेशल काही लोक आहेत, म्हणजे ते एखाद्या
सर आपणही मना केले, खूप खूप विषय झाले.
आणि
हे काय करता, F D to G A D, G A D F D, F D to G A D, G A D to F D.
तुमच्या जिल्हा परिषदला माझ्या वडिलांच्या हातची एक फाईल आहे, ती अजून मी आमदार झाल्यावर बी होत नाही पूर्ण. <laughs>
दादा, आणि आपला अनुकंपाचा विषय संदर्भात पण आपल्याला निवेदन दिलं होतं, त्याच्यावर काय काय रोय चालली ती. हॅलो दादा, अनुकंपा संदर्भात पण मॅडमांना म्हणा काही करता आलं तर त्यांच्यासाठी.
हा मॅडम, याचा अनुक्रमाची किती वेटिंग लिस्ट आहे आता?
सर वेटिंग लिस्ट तर भरपूर आहे. जगताप साहेब थोडा बोलणार का अनुकंपावर?
तुझा नंबर किती आहे?
एकशे वीस आहे दादा,
नाही, एकशे वीस
किती? अरे असं नका सांगू त्यांना. बघा तुझा किती नंबर आहे?
एकशे वीस.
एकशे वीस. आता कितीपर्यंत आलाय?
नाही, अ, साधारणतः एक अ, महिना तरी लागेल सगळे हे तपासून पुन्हा हे करायला, कारण हां
बघा तुम्हाला सगळ्या विभागांना एक मनापासून सांगू का, यांना जिल्हा परिषद सीओ समजा मर्यादा आहे. तुमचं स्वतःचं डिपार्टमेंट इतकं बाय हार्ट माहीत पाहिजे तुम्हाला की आता वेटिंग लिस्ट इतक्यापर्यंत आली. मी तालुक्यातलं तुम्हाला एकूण एक म्हणजे मला तर इतके लफडे असतात माझ्या मागे राज्याचे, तरी माझ्या सगळं डो आम्ही डोक्यात ठेवतो. आपण शासनाचा पगार घेतो की नाही, आत्ता वेटिंग लिस्ट किती झाली हे माहीत नाही तुम्हाला, आणि त्याला लगेच सांगता आलं पाहिजे की बाबा इत
मी आत्ता जातो.
एकशे
खाली तुमचा असिस्टंट कोणी?
नाही, करतो बघ मी ते बघतो मी ते.
एकशे पासष्ट.
ठीक आहे, चला कळवा त्याला साहेब, कळवा जरा त्याला.
अ, दादा, अ, मुख्यमंत्र्यांचा दीडशे दिवसाचा कार्यक्रममध्ये गांभीर्याने हा विषय घ्यायला लावला आहे.
आ?
मुख्यमंत्र्यांनी दीडशे दिवसाचा जो कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यात अनुकंपाचा हा विषय गांभीर्याने घ्यायला लावला आहे, परंतु इतर जिल्हा परिषद कामकाज झालेलं आहे, पण आपल्या जिल्हा
हम्म.
कुठल्याही जिल्हा परिषद नाशिक विभागात अनुकंपाची भरती या वर्षात झालेली नाहीये.
नाही मॅडम,
कालच आमची व्ही सी झाली दादा, बहुतेक तुमचा कॉल होता माझ्या लँडलाईनवर की मी रेकॉर्ड करतोय, मी सांगू वरती.
नाही मी नव्हतो मॅडम, मी नव्हतो.
नाही नाही, चाळीसगावचे लोक चांगले आहेत मॅडम, असं बोलत नाही.
दादांनीच पाठपुरावा केला होता आमचं हे.
सर कसे झाले, थोडंसं आम्ही क्लिअर करतो आकडे. सरळ सेवाची भरती झाल्यामुळे दादा जेवढ्यांच्या होईल ना, आम्हाला ऑलरेडी सतरा सप्टेंबरपर्यंत माननीय मुख्यमंत्री मोदींची मुदत आहे, तोपर्यंत सगळे आपण हे क्लिअर करून टाकू.